श्री क्षेत्र माहूर येथील श्री रेणुका माता मंदिरात सध्या चैत्र नवरात्र महोत्सव सुरू आहे. या निमित्ताने मातेचा गाभारा व मंदिर हार फुलांनी सजविले आहे. शनिवारी अष्टमी असल्याने सकाळी 11 वाजता कुमारिका व सुवासिनी पूजन करण्यात आले. सायंकाळी 6 वाजता वेदमंत्रांच्या जयघोषात होमहवन विधीला सुरुवात झाली. रात्री 12 वाजता कोहळ्याचा बळी दिल्यानंतर हा विधी संपन्न झाला. अष्टमीला मातेच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होती. मागील 2 वर्षात कोविडमुळे शासकीय निर्बंध लागू होते, त्यामुळे भाविकांसाठी मंदिर बंद असल्याने चैत्र नवरात्र उत्सव साधेपणाने साजरा करण्यात आला. यावेळी निर्बंध शिथिल झाल्याने विश्वस्त समितीने हा उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पहिल्या दिवशी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश SL Anekar यांच्या हस्ते घटस्थापना झाली. होम हवन विधी विश्वस्त भवानीदास भोपे व चंद्रकांत भोपे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विश्वस्त संजय कान्हव, अरविंद देव, आशिष जोशी, पुजारी भवानीदास भोपे, शुभम भोपे, अनिल कान्हव यांची उपस्थिती होती. होम हवन विधीत मनोज बनसोडे, विनायक जोशी, अमृत जोशी, गोलू जोशी, ओम पाठक, चिन्मय पाठक, यश आमले, वेदांग मादाळे आदींनी सहभाग घेतला. दुर्गा सप्तशती पाठाचे पठण संदीप कान्हव यांनी केले. या विधीचे पौराहित्य रवींद्र कान्हव व चंद्रकांत रेठे यांनी केले. अष्टमीला राज्यासह कर्नाटक, तेलंगणा व आंध्र प्रदेशातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. चैत्र नवरात्र महोत्सवात दररोज सुमारे 2000 व अष्टमीला 7000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, असे श्री रेणुकादेवी संस्थानचे महाप्रसाद व्यवस्थापक श्रावण जाधव यांनी सांगितले. शनिवारी वाहनांची संख्या अधिक असल्याने अनेकदा ट्रॅफिक जाम झाल्याने भाविकांची प्रचंड गैरसोय झालेली दिसून आली. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha News, Mahur.